आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Marathi Majha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ग्राम पळसोडा गावातील मारोती मंदिरात चोरी! दागदागिनेसह 1 लाखाचा मुद्देमाल लंपास, अज्ञात विरुद्ध सोनाळा पोलिसात गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम पळसोडा गावात मारोती मंदिरात अज्ञात चोरट्यांनी मंदिर बंद असताना गेटला लावलेले कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून दागदागिनेसह 1,01,500 रुपयाचे मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज दिनांक 4 जून रोजी सकाळी उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या ग्राम पळसोडा येथील मारुती मंदिरात मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी गेटचे कुलूप तोडून मारुतीचे मंदिरातील हनुमान मूर्तीवरील चांदीचा कंबरपट्टा वजन अंदाजे 300 ग्रॅम, किंमत अंदाजे 21,000 रुपये, चांदीचा हार वजन अंदाजे 350 ग्रॅम, किंमत 24,500 रुपये, पायातील, हातातील व गदा यातील एकूण 5 कडे वजन 800 ग्रॅम, किंमत अंदाजे 56,000 रुपये असे एकूण अंदाजे किंमत 1,01,500 रुपयेचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची तक्रार शंकर जगदेव ढोकणे वय 50 राहणार पळसोडा यांनी सोनाळा पोलिसात दिल्याने त्यानुसार अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव खोने, जमादार विशाल गवई करत आहेत. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.